तिसरा डोळा.
वारसा मालमत्तेचा असतो, राजकारणाचा नसतो. कारण केवळ घराण्याच्या वारसावर राजकारण करता येत नाही, त्यासाठी जनतेची कामे करावी लागतात. मागील पाच वर्षात गेस्ट हाऊस सोडून बाहेर जनतेच्या कामासाठी का आला नाहीत, असा सवाल उपस्थित करत खासदार संजयकाका पाटील पुढे म्हणाले, विशाल पाटील यांच्या आजीनेच आपल्या नातवाचे गुण सगळ्यांना सांगितले आहेत.
विषय आपण काढला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल त्या उमेदवारांच्या तोंडातून असं आलं की माझे आजोबा अमके होते, माझे वडील होते, मग मी मागणं गैर आहे का? तर हा काही वसा वारसा इस्टेटीचा नाही, तो कामाचा आहे. काम केलं असतं, आपण जर गेस्ट हाऊस सोडून कधी बाहेर गेला असता तर आपल्याला ते कळलं असतं. आणि हे मी बोलण्यापेक्षा त्यांच्या आजींनी त्यांना चार पाच दिवसापूर्वी सगळं सांगितलेलं आहे की नातवाचे गुण काय आहेत आणि आपण कसे वागता. त्यांच्या आजींनी त्यावर फार मोठं भाष्य केलेलं आहे. कधी आपण लोकांच्या संपर्कात नसता, कुणाला भेटत नाही, कुणाच्या कामाला जात नाही आणि मग सगळ्या अपेक्षा ठेवायच्या, त्या त्यांच्या शालीनताई ज्या आजी आहेत त्यांनी सगळं सांगितलेलं आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.